प्रति शिवाजी यांचा विधिवत असा झाला हिंदू धर्मात प्रवेश. netaji palkar हे दीर्घकाळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचे sarnobat होते. त्यांना प्रति शिवाजी म्हणजेच दुसरा शिवाजी असेही म्हटले जायचे. पुरंदर तहानंतर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, मिर्झा राजे, sarsenapati netaji palkar आणि दिलेर खान विजापूरवर चालून गेले. तेथे आदिलशाही सेनापती सर्जाखान याच्यासमोर ते चौघे अपयशी ठरत होते आणि त्या अपयशाचे खापर दिलेर खान महाराजांवरच फोडू लागला. म्हणून विजापूरकरांचा पन्हाळगड जिंकण्यासाठी महाराज विजापूरहून परत आले. महाराजांनी रात्रीच गडावर छापा घातला. आदिलशाही किल्लेदार बेसावध असेल अशी महाराजांची खात्री होती, पण किल्लेदार सावध होता. त्यात sarsenapati netaji palkar वेळेवर पोहोचून महाराजांना कुमक पोहोचवू शकले नाहीत. यात महाराजांचा पराभव झाला आणि सुमारे 1000 माणसे मारली गेली. महाराज नेताजींवर चिडले आणि त्यांनी नेताजीला पत्राद्वारे समयास कैसा पावला नाहीस असे म्हणून बडतर्फ केले. मग netaji विजापूरकरांना जाऊन मिळाले. महाराज आग्राच्या भेटीस निघून गेल्यानंतर मिर्झा राजांनी netaji पालकरांना विजापूरकरांकडून मुघलांकडे वळवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रा येथून औरंगजेबाच्या कैदेतून यशस्वी सुटका केल्यानंतर औरंगजेबाने netaji पालकरांच्या अटकेविषयीचे फरमान 19 ऑगस्ट 1666 रोजी काढले. त्यावेळी netaji palkar हे बीडजवळील मुघलांच्या छावणीत होते. 24 ऑक्टोबर 1666 रोजी मिर्झा राजे जयसिंह यांनी netaji आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना अटक केली. त्यानंतर त्यांना आग्रा येथे पाठवण्यात आले. netaji palkar यांचे मुघल सैन्याने हाल केले. त्यानंतर netaji palkar हे धर्मांतरास तयार झाले. अखेर 7 मार्च 1667 रोजी netaji मुस्लिम झाले व त्यांचे मुहम्मद कुली खान असे नामकरण करण्यात आले. औरंगजेबाच्या हुकुमाप्रमाणे netaji काबूल कंदहारच्या मोहिमेवर रवाना झाले. लाहोरजवळ आल्यावर त्यांनी पळून जाण्याचा एक अपयशी प्रयत्न केला, पण पुढे 9 वर्षे netaji काबूल कंदहार येथेच मोहिमेवर होते. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर औरंगजेबाचे सर्व सरदार अपयशी ठरत होते. त्यावेळी औरंगजेबाला प्रतिशिवाजीची आठवण झाली. मग त्याने या मुहम्मद कुली खानास दिलेर खानासोबत महाराष्ट्रावर मोहिमेसाठी पाठवले. मे 1676 रोजी पश्चाताप झालेले netaji मोगली छावणीतून पळून रायगडावर महाराजांकडे आले. 19 जून 1676 रोजी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना संकेश्वर येथील मंदिरात पुन्हा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले. तुम्हाला प्रति शिवाजीचा हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.